आजच्या आपल्या रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक आणि कार्यकारिणीची बैठक आज आदरणीय या बैठकीला उपस्थित असलेले आदरणीय तुमच्या आमचे सर्वांचे लाडके, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कानाकोपरा ज्यांना माहिती आहे आणि पक्ष संघटना कशा पद्धतीने बांधायची, एकेकाळी सातही आमदार विरोधी पक्षाचे असताना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी उभा केला त्या तटकरे, ते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्यांनी कार्यकारिणीची मिटिंग बाबाजीरावांना घ्यायला सांगितली होती. त्या मिटिंगचा फायदा घेऊन मी काही आमच्या इथे प्रवेश घेण्याचं पण साहेब आपल्या परवानगीने इथे निश्चित केलं. आणि या बैठकीला आज उपस्थित आहेत म्हणून साहेबांचं सुरुवातीलाच मी चिपळूण संगमेश्वर तालुक्याच्या वतीने आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने मनापासून स्वागत करतो. साहेब, आपलं प्रेम या जिल्ह्यावर आहे आणि हे असंच राहील हा देखील विश्वास आजच्या दिवशी व्यक्त. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव साहेब, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना एकच व्यक्त करायला आज दिलं, कारण आजची बैठक एक वेगळी बैठक आहे, यामध्ये सगळ्यांना बोलायला मिळणार नाहीये याची कल्पना आधीच आपल्याला माहिती आहे, कारण आपल्याला पक्ष संघटना वाढवायची आणि ती वाढवत असताना पक्षाचे सभासद कशा पद्धतीने करायचे याचं विस्तृतपणे मार्गदर्शन आदरणीय तटकरे साहेब आपल्याला करणार. त्यामुळे सगळ्यांचं मनोगत शौकतभाईंनी सांगितलं, मागण्याही सांगितल्या सगळ्या. ते शौकतभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सेलचे प्रमुख, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सहकारी सोसायटीचे संचालक, इतर देखील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी सदस्य, माझ्या सगळ्या भगिनी आणि बंधू, आज आपली जिल्हा कार्यकारिणीची बैठक होते. खऱ्या अर्थाने आमदार निवडून आले, खासदार निवडून आले, शौकतभाईंनी सांगितलं. इथून पुढचा काळ सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुकीचा आणि हा निवडणुकीचा कार्यकाल समोर येत असताना पक्ष संघटना मजबूत करणं हा एकच विषय घेऊन आज आपण या बैठकीतून जाणार.
मग ही संघटना बळकट करायची असेल तर प्रत्येकाने आपापलं धोरण फिक्स केलं पाहिजे. निवडणुकीला नुसतं तिकीट मिळवण्यापुरतं आपण सगळ्यांकडे जाऊ, वशीला जाऊ, एकमेकाचे फोटो दाखवू, सगळ्या गोष्टी करू, पण एवढ्यावरनच निवडणुका आपल्याला जिंकता येत नाही. तर ज्याला ज्याला निवडणुकीला उभं राहायचं त्यांनी आतापासून संघटनेकडे पण वेळ देणं, लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे लक्ष देत असताना प्रत्येक माणसाची वाडी वस्त्यात शेवटच्या घटकापर्यंत तुम्ही तिथं पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. समाजाचे प्रश्न घेऊन आपण सातत्याने भूमिका मांडत राहिली. आपण एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काम करत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, सगळ्याच ठिकाणी आपला पदाधिकारी पुढे असतो, परंतु हे काम करत असताना त्याला पक्षीय स्वरूप देणं, त्याच्यामध्ये पक्षाचं संघटन क्षेत्र दाखवून देण्याचं काम पण एकत्रितपणे संघटितपणे करणं गरजेचं आहे. कारण इंडिव्हिज्युअली आपण सगळेच जण अहोरात्र काम करतो, याला थोडंसं कुठंतरी आपल्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठीचे मार्गदर्शन आज तटकरे साहेब देणार. आपण नेहमी बैठकांमध्ये बघतो की कोणी उठतो, कोणालाही सल्ले देत असतो की कोणी काय केलं पाहिजे, आमदारांनी काय केलं पाहिजे, खासदारांनी काय केलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, अगदी राष्ट्रीय अध्यक्षाच्या कामापर्यंत आपण सल्ले देत असतो. पण ह्या सल्ल्याबरोबर आपण जे पद घेतले त्या पदाला आपण काय न्याय दिलाय हे देखील एकदा वेगळी बैठक आम्ही जिल्ह्याची घेऊ, बाबाजीराव नक्कीच घेतील की त्यावेळी सगळ्यांना बोलायला संधी मिळेल आणि त्यामध्ये प्रत्येकाने आपापलं कामकाज पण सांगितलं पाहिजे की मी एवढे पक्षाचे सभासद केले, ते त्यांच्यापर्यंत जाऊन केले, घरात कुठेतरी बसून एक मतदार यादी न घेता प्रत्येकाला आपल्या पक्षाचा उद्देश सांगून ते सभासद नोंदणीचं काम देखील केलं आणि ते काम करण्याचं खऱ्या अर्थाने आज गरज आहे. आपले नेते आदरणीय अजितदादा दिवसातले सोळा सतरा अठरा तास काम करतात. सकाळी सहा वाजल्यापासून कामाला सुरुवात होते, ती रात्री बारा एक वाजेपर्यंत अहोरात्र काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करत. आदरणीय तटकरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर व्हॉट्सअपवर एखादा मेसेज केला तरी त्या मेसेजचा रिप्लाय देऊन ते काम पूर्णत्वात नेण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून. त्यांनी या जिल्ह्यामध्ये काम करत असताना प्रत्येकाचा गावागावात वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्यांनी त्या त्यावेळी संघटना बांधलेली आणि ह्या सगळ्याचा आदर्श घेऊन तुम्ही आम्ही सगळ्यांनीच संघटनेसाठी आता थोडा वेळ देणं गरजेचं आहे. सभासद नोंदणीचं काम आपल्याला मुख्यतः अतिशय प्रामाणिकपणे आणि शेवटपर्यंत जाऊन आपलं करणं गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी करा. तालुका अध्यक्षापासून ज्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी ही मोहीम राबवावी. बाबाजीरावांकडे कदाचित फॉर्म आले असतील किंवा येतील, आले असतील तर त्यांनी लवकरात लवकर सगळ्यांना टार्गेट द्या आणि प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी सभासद नोंदणीचं काम आपण करणं गरजेचं आहे. कारण शेवटी संघटना असेल तर तुम्ही आम्ही सगळे असणार.
संघटनेचं महत्व तेवढंच आपल्या अधोरेखित आहे आणि म्हणूनच संघटना बांधणं हे काम आपल्याला ह्यावेळीपासून आपण मनावर घेऊन करूया. मग येणारी पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, नगर पंचायत असेल, या सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपली ताकद जर आपण निर्माण केली तरच खऱ्या अर्थाने समोरचा पक्ष आपल्याबरोबर युतीच्या साठी येणार. महायुती होईल नाही होईल याची चिंता तुम्ही करत बसू नका. आपलं संघटनेचं काम तेवढ्याच ताकदीने करा. मग जसं नेते निर्णय घेतील त्या पद्धतीने आपल्याला आपली भूमिका घेऊन लोकांपर्यंत जायचं. म्हणून मी इथे असलेल्या सगळ्यांना एवढंच सांगेन, ज्यांना ज्यांना उभं राहायचंय आणि जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्वस्व झोकून काम करा, प्रत्येकाच्या पर्यंत जा, कारण शेवटी संघटना अतिशय महत्व आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत असताना वेगवेगळ्या गोष्टी घडत गेल्या. पक्षामध्ये दुफळी झाल्यामुळे काही अडचणी देखील आल्या, काही वेगळ्या आपण जिथं काम करत असताना काही अडचणी देखील आल्या, परंतु मार्जिन जरी कमी झालं असलं तरी बाबाजीराव मला सांगायला अतिशय अभिमान वाटेल, कारण खूप मोठा वेगवेगळ्या आमिष असताना देखील या दोन्ही तालुक्यातील माझा सर्वसामान्य कार्यकर्ता माझ्या भगिनी इकडच्या इकडं न होता प्रखरपणे त्या सगळ्या भूमिकेमध्ये गेले, म्हणूनच ही निवडणूक आपल्याला जिंकता आली, कारण एवढी निवडणूक सोपी नव्हती. आज संगमेश्वर मध्ये विचार केला, देवरुख मध्ये विचार केला तर प्रत्येक छोटा छोटा कार्यकर्त्याला आपण सोबत घेऊन काम करत होतो. तिथं आपला असा एकही मोठा कार्यकर्ता नाही की ज्याच्याकडे चार चाकी गाडी आणि संघटनेसाठी भरपूर पैसा खर्च करू शकतो, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता झटत होता, काम करत होता. म्हणून आज आपल्याला इथं सुशील भाईचं नाव घेतलं, त्याच्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचा तो आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व तरुण मित्रांनी जवळजवळ छत्तीसशेचा लीड मिळवून दिला, म्हणून आपण टिकू शकतो. आणि मग देवरुखमध्ये इतर भागामध्ये पण शहर असेल, ओझरे गट असेल, कोसुंब गट असेल किंवा आमच्या संकेत खामकरच्या तिकडचा मुचरी गट असेल, इव्हन कसबा गटात देखील आपण बऱ्यापैकी इक्वल मध्ये राहण्याचा प्रयत्न हे सगळं करत असताना सर्वसामान्य कार्यकर्ता झटत होता, म्हणून आज आपल्याला यश मिळू शकलं. इथून पुढची निवडणूक ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे, त्यामुळे त्यासाठी आतापासून आपल्याला झटणं गरजेचं. एका बाजूला अबुशेठ खसाळ्यांनी चिपळूण तालुक्याची जबाबदारी घेतलेली, हे जबाबदारी पार पडत असताना जयंत शेठ असतील, रमेशराव असतील, दादा साळवी असतील, ही सगळी मंडळी सूर्यकांत केतले असतील, आज ते तिकडे स्पर्धा असल्यामुळे आले नाही, ही सगळी मंडळी काम करतात. शहरामध्ये मिलिंद शेठच्या नेतृत्वाखाली ते तिथे काम करतात. आदितीताई असेल, गुजारताई असेल, आमच्या जाधवताई असतील किंवा आयरे असतील, ही सर्व महिला भगिनी तिथे काम करतात. येणारी निवडणूक नगर परिषदेची तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची.
काही झालं तरी नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा असेल, आपला नगराध्यक्ष नगरसेवक मिळवायचे असतील तर आतापासून शहरातल्या लोकांनी पण तेवढ्याच ताकदीने काम करा. आपण शहरामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि वेगवेगळ्या आपल्या मंत्र्यांचा, आदित्यताई असतील, आपले मुंडे साहेब असतील किंवा अन्य मंत्री असतील, या सगळ्यांच्या मदतीने शहरामध्ये जवळजवळ तीनशे कोटीची कामं आपण करू शकतो. आणि ही कामं केले ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आपल्याला करावं लागेल. आपल्याला असं वाटलं होतं की कामं केले खूप मोठं मताधिक्य मिळेल, परंतु कामाबरोबर आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं देखील तेवढं गरजेचं आहे. आणि मला वाटतं चिपळूण असेल आणि देवरुख नगरपंचायत असेल, इथं देखील तेवढ्याच पद्धतीने संघटना वाढीचं काम आपण निश्चितपणे करू. जिथं कुठं अडचण असेल तिथं तटकरे साहेबांची मदत घेऊ. या छोट्या बैठकीला पण आम्ही नुसती विनंती केली की साहेब हा येणारा चिपळूणला एक स्पर्धेनिमित्त या, येत असताना एक आपण पक्षाची बैठक घेऊ. आज लग्नाचे मुहूर्त आहेत, मलाही कल्पना आहेत, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेग हे आहे, तरी देखील आजच्या बैठकीला आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आज आपल्या पक्षामध्ये अनेक तरुण मुलं पक्षामध्ये देवरुख आणि चिपळूणमधले प्रवेश करतात. त्यामध्ये अतिशय परखडपणे शिवसेनेची भूमिका या भागामध्ये आमच्या कोकरे गटामध्ये मांडणारा, सातत्यानं आम्हाला त्या भागामध्ये एक चांगला स्पर्धक असलेला पंकज साळवी म्हणून आपला असुर्ड्याचे सरपंच आहे, ते देखील आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरे आमच्या आंबतखोलचे सरपंच आहेत आत्माराम बांबाडे, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. निलेश भुवड आरवली सारख्या गावामध्ये अतिशय चांगलं काम करणारा तरुण सरपंच आहे, त्यांनी आपल्याला प्रवेश आज अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश करतात. अरुणा अनेराव आपल्या अंगवलीच्या सरपंच आहेत, त्याचबरोबर संतोष अनेराव माजी सरपंच आहेत तिथले आपल्या अंगवलीचे, गेले दहा वर्ष त्यांच्या मागे होतो, या या पक्षात शेवटी आज त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवून ते देखील पक्षात प्रवेश करतात. दुसरे आमचे दीपक शिकवण माजी सरपंच आंबव पोंक्षेचे आहेत, शाखा प्रमुख उबाठाचे आहेत, ते देखील आज आपल्या हे सगळे पहिलेही वाचलेले उबाठाचेच आहेत सगळे. महेंद्र खापरे युवा सेनेचा प्रमुख आहे, तोही आज प्रवेश करतो. मारुती लाड दहा हे आदरणीय तटकरे साहेबांच्या मतदारसंघातले निर्वाण रावळगावचे विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य आहेत. त्याचबरोबर बंडू चव्हाण साहेब बोंडे मध्ये बोंडे गावातले बंडू चव्हाण आणि महिला भगिनी आमच्या सगळ्या प्रवेश करतायत. जगदीश कांबळे यांनी शिक्षक म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि मागासवर्गीय समाजामध्ये एक चांगला घटक म्हणून काम करत आहेत. त्यांनी देखील इच्छा व्यक्त केली की मला पक्षामध्ये येऊन जिल्ह्यामध्ये देखील काम करायची माझी इच्छा आहे. त्या कांबळे साहेब सरांचं पण मनापासून अभिनंदन करतो. आशिष जयपाल कांबळे देखील आहेत, त्याचबरोबर जयपाल भीमराव कांबळे देखील प्रवेश करतात. दुसरे निवृत्त शिक्षण अधिकारी किसन केसरकर आंबवलीचे, ते देखील पक्षात प्रवेश करतात आणि मावळंग्याचे आपले सरपंच प्रकाश वीर देखील. ही काही प्राथमिक नावं मी घेतले, त्यांच्यासोबत अनेक चांगले आज कार्यकर्ते आपल्याला प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये रावळगावचे आदरणीय साहेबांच्या मतदारसंघातले नवनाथ जाधव सरपंच देखील आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. यानंतर देखील अनेक लोकांचे प्रवेश होणार. साहेब, ही सगळी मंडळी मतदार त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, त्यांच्या त्यांच्या गावात प्रत्येक घटकाशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध ठेवून रडीनडीला उपयोगी पडणारी सगळी माणसं आज उजरे गटातली ही प्रवेश करणारे, त्यामध्ये पुढाकार आमचे नितीन भोसले असतील, मंगेश भंडागळे असतील, राजू पोमेंडकर असतील आणि अन्य सर्व सहकार्यांनी तिथं त्यांनी सगळ्या बाजूनी प्रयत्न. माझी एवढीच इच्छा आहे की प्रवेश करत असताना आपला मान सन्मान राखण्याचा आमच्या सर्वांकडून निश्चित प्रयत्न. माझ्या जुन्या सहकार्याने एवढंच सांगणार की नवे आले म्हणून काय लगेच काय तुम्ही हा आला का आला या बाबतीत विचार करण्याची गरज नाही, कारण शेवटी पक्ष संघटना वाढवत वाढवायची असेल तर काही नव्या चांगल्या सह सहकाऱ्यांना देखील सोबत घेऊन काम करण्याची भूमिका आदरणीय अजितदादा आणि कुठंतरी थोडं तो घेऊन आपल्याला पुढे जायचं. आज इथं आम्ही पंकज साळवीचा प्रवेश करत असताना निलेश खापरेचं मला इथं मनापासून अभिनंदन करावं असं वाटेल, कारण दोघांमध्ये विस्तव असं नाही म्हणणार, पण एवढं शक्य नसताना त्यांनी मला येऊन सांगितलं की जर त्याला घेत असेल तर आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे, कारण एखाद्या वेळी नाही म्हटलं की आमची अडचण होते, मग घ्यायचं, मग मागे पुढे होतो तो तो दुसऱ्या पक्षात जातो. साहेब, ही सगळी मंडळी तुमच्यावर विश्वास ठेवून आपल्या पक्षात येतात, ह्यांचा आपल्याला उपयोग निश्चितपणे आपल्याला पुढच्या काळात होईल. मी आज ह्या सगळ्यांचं तुमच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि एक चांगलं काम या तालुक्यामध्ये आणि दोन्ही तालुक्यामध्ये आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली करू. जिल्ह्यामध्ये देखील आज काम करण्याची गरज. एका बाजूला दापोली, मंडणगड, खेड, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर इथं संघटनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, कारण तिकडे तुम्ही तीन तालुक्याचं प्रतिनिधित्व.
परंतु लांजा असेल, राजापूर असेल, रत्नागिरी असेल, या तीन तालुक्यासाठी काहीतरी वेगळं धोरण करून आपल्याला तिथं कामाची भूमिका घ्यावी. माझी या निमित्ताने बाबाजीरावांना एवढीच विनंती आहे की शौकतभाई आहे आणि बाकीचे सगळेजण आपल्यासोबत यायला आम्ही तयार आहोत. लांजा असेल, राजापूर, जी कोण आपल्याकडे आहेत त्या लोकांना बरोबर घेऊन संघटनेचं काम त्याही तालुक्यामध्ये वाढवण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊ. रत्नागिरीची माणसं आज इथं आलेत, माझ्या इथं पंचवीस एक लोक आहेत रत्नागिरीतले. रत्नागिरीमध्ये देखील, कारण शेवटी रत्नागिरी आपल्या जिल्ह्याचं ठिकाण आणि जिल्ह्याच्या ठिकाणामध्ये आपण लवकरात लवकर एखादं ऑफिस पक्षाचं असणं गरजेचं आहे. साहेबांच्या मदतीने कुठं ना कुठं एक भाड्याचं का असेना सध्या सुरुवात करून तिथं आपलं ऑफिस करू आणि रत्नागिरीमध्ये पण कधी कोण आलं तर पाच पन्नास लोक तिथं जमतील ही भूमिका घेऊन आपल्याला जावं लागेल. आणि त्या पद्धतीने संघटनेचं काम साहेब आम्ही इथून पुढच्या काळात करण्यासाठी सगळेजण वेळ द्यायला बांधील आहोत. चांगल्या पद्धतीची संघटना आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधण्याचा आम्ही प्रयत्न निश्चितपणे आपल्या नेतृत्वाखाली करू. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि आपले विचार बऱ्याच दिवसात आमच्या सगळ्यांना म्हणजे विशेषतः चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या लोकांना ऐकायचे आणि म्हणून फार कोणाला आपण आज यावेळी बोलायला जरी दिलं नसलं ते नजीकची मीटिंग लवकर आपण लावणार, त्यामध्ये प्रत्येकाला बोलण्याची संधी त्या निमित्ताने मिळेल हा विश्वास व्यक्त करतो आणि संघटना बळकटीच्या मागेच इथून पुढच्या काळात आपण लक्ष देऊया एवढीच विनंती तुम्हा सगळ्यांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.